Audio Jungle.
आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी उच्च न्यायालयाने गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. परभणी येथील संविधान प्रतिकृती विटंबना प्रकरणी झालेल्या आंदोलनात न्यायालयीन कोठडीत आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाला होता. फॉरेन्सिक अहवालात सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीत झाला असे स्पष्ट झाले होते. या प्रकरणी औरंगाबाद खंडपीठात सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईच्या वतीने याचिका दाखल करण्यात आली होती. या संदर्भात आज न्यायालयाने आरोपी पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या वतीने ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी न्यायालयात बाजू मांडली. न्यायालयाच्या दिलेल्या निर्णयाचे परभणी येथील वकील संघानेही देखील स्वागत केले आहे. यावेळी आज वकील संघाच्या वतीने 4 जून रोजी स्टेशन रोड परिसरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार घालून व आतिषबाजी करून या निर्णयाचे स्वागत करण्यात आले. न्यायालयाच्या निर्णयाने न्यायालयीन कोठडीत झालेल्या मृत्यू प्रकरणात यापूर्वी अशी तरतूद नव्हती, परंतु या निर्णयाने या प्रकरणात न्याय मिळण्याचा मार्ग मोकळा झाला अशी प्रतिक्रिया वकील संघाच्या सदस्यांनी व्यक्त केली. परभणीतील वकील संघाने या आंदोलनात निरपराध असणाऱ्या आंदोलक तरुणांच्या बाजूने न्यायालयीन लढा उभा केला आहे आणि यानंतरही जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत लढा चालूच राहणार अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली. आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला कारणीभूत असणाऱ्या पोलिसांवर गुन्हे दाखल करण्यासाठी विविध आंबेडकरी संघटना पक्ष यांनी मोर्चे आंदोलने मोठ्या प्रमाणात केली होती. आज झालेल्या न्यायालयाच्या निर्णयाचे स्वागत सर्व आंबेडकरी संघटना पक्ष यांनी केले आहे.
आजचं जे जजमेंट आलेलं आहे ते एकदम अतिउत्तम आहे, कारण बाळासाहेबांनी ज्यावेळेस मुंबई हायकोर्टामध्ये बहस केली, आर्ग्युमेंट केली, त्यावेळेस त्यांनी स्वतः सांगितले अशा प्रकारच्या कित्येक केसेस आहेत पोलीस कस्टडीचे पेंडिंग आहेत, त्याच्या विरुद्ध कोणतीही ऍक्शन घेतली जात नाही, तशा प्रकारचा कायदा नाही आहे. त्याच्यामुळे बाळासाहेबांनी स्वतः याच्यामध्ये जीव ओतून काम केलेलं आहे आणि त्या सूर्यवंशीला न्याय मिळण्याच्या दृष्टीने त्यांनी न्याय हे कायद्यामध्ये कोणतीही तरतूद नाही, ती तरतूद असावी या संबंधाने त्यांनी पुढची दिशा ठरवावी आणि यानंतर अशा केसेस होतील त्यांना ही पुढची दिशा बाळासाहेबांनी ठरवून दिलेली आहे.
ज्या तरुणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत त्या तरुणांच्या संदर्भात मी मोठा प्रश्न निर्माण, आपला वकील संघ त्या तरुणांच्या बाजूने लढत आहे, पुढची दिशा कशी असेल सर या निकालाकडे पाहून?
आता कसं आहे साहेब, हे जे आंदोलन झालेलं आहे या आंदोलनामध्ये विद्यार्थ्यावर ज्या केसेस झाल्यात त्या केसेस खोट्या आहेत, खोट्या पद्धतीने त्यांची गुंतवणूक करण्यात आली आहे, त्यांना सोडवण्याचं काम कायदेशीरपणे आम्ही करत आहोत.
आता यापासून आपण एक धडा घेऊ शकतो, याच्या पुढे कशा पद्धतीनं आपण आपलं नियोजन करायचं आणि कशा पद्धतीनं संप कायदेशीर बाबीत लक्षात ठेवून संप आपला कोणताही असेल, निदर्शन असेल, त्याच्यामध्ये गाईडलाईन आपण या प्रकरणापासून घेऊ शकतो आणि पुढे त्याप्रमाणे आपण जाऊ शकतो. आता राहिला मुलांचं न्यायालयीन लढाई, आम्ही आमचे वकील, सगळे वकील बांधव एकजुटीने अगोदरपासून या प्रकरणामध्ये आम्ही काम करत आहोत आणि त्यांना कसा न्याय मिळेल, कायदेशीर न्याय मिळेल, या पद्धतीने आमचे प्रयत्न चालू आहेत.
आजही कोर्टाने निर्णय दिला, याबद्दल समाधान वाटते सर?
कोर्टाने कसं आहे, या अगोदर पोलीस प्रशासनाने ज्या पद्धतीने इथं ट्रीटमेंट दिलेली आहे लोकांना, जसं आता अंधाधुंद 3 दिवस 4 दिवस जी कर्फ्यू लागली, त्याच्यामध्ये पोलिसांनी घरात घुसून ऑटोची फोडतोड केलेली आहे. ते सगळे व्हिडिओ माध्यमातून दिसत आहे. पोलिसांनी स्वतः याच्यामध्ये FIR करायला पाहिजे होता. या अगोदर कस्टडियल डेथ झालेला आहे. स्वतः पोलिसांनी त्याची नोंद घेऊन त्या स्वतःच्याच बंधूंच्या विरुद्ध त्यांनी FIR दाखल केलेले आहे, त्यांना सस्पेंड केलेले आहे. या प्रकरणामध्ये राजकीय दृष्ट्या वरून दबाव आला आणि इथपर्यंत कुणीही दखल घेतलेली नाहीये. एवढ्या प्रकारचा अन्याय झाला. आपण लोकशाहीमध्ये जगत आहोत. या लोकशाहीमध्ये राहत असताना अशा पद्धतीचा अन्याय अत्याचार होणे म्हणजे हे साहजिकच दखल घेण्यासारखं आहे आणि या दखल घेणार त्याची दखल माननीय न्यायालयाने घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे आपण पुढे जातो.
अत्यंत विजयोत्सव दिवस आहे, कारण आपल्या सर्वांचे नायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी जी रीट दाखल केली होती, त्या रीटमुळं आज तुम्हाला सांगतो, जे बाबासाहेबांनी कॉन्स्टिट्यूशन लिहिलं, फादर ऑफ कॉन्स्टिट्यूशन म्हणतात, त्याच धर्तीवर बाबासाहेबांनंतर आता बाळासाहेबांनी लॉ सेटल केलाय. जेव्हा एखादा व्यक्ती पोलीस कस्टडीमध्ये MCR होत असताना जेव्हा डेथ होतो, त्यावेळी एखादी प्रोसेस होते, ज्युडिशियल इन्क्वायरी होते, पण त्याच्यानंतर पुढे काय करायचं याबद्दल कुठेही वाच्यता कायद्यामध्ये नव्हती. तर कल भी आंबेडकर थे और आज भी आंबेडकर है असं म्हणायची वेळ आलेली आहे.
बरं, वकील साहेब, फॉरेन्सिक रिपोर्ट येऊन सुद्धा सरकारच्या वतीनं जी ऍक्शन घ्यायला पाहिजे तशी घेण्यात आलेली नाही. शेवटी कोर्टातूनच या संबंधात कारवाई करण्यात आली. काय वाटतंय सर?
सरकारनं फक्त जे काही प्रोसेस होती ती प्रोसेस फक्त त्यांनी अप टू एक्सटेंट ऑफ म्हणजे सिस्टम पुरती ठेवली. त्याच्या पुढे सरकारने कुठला इनिशिएटिव्ह घेतला नाही की बाबा कन्सर्निंग पोलीस ऑफिसर जे होते त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता. ते तर आम्ही करणारच आहोत, कंप्लेंट आम्ही दाखल केलेले आहेत, ते काही चुकणार नाहीत. आणि आज बाळासाहेबांना आम्हाला एवढं बळ दिलंय की आज म्हणजे त्या कंप्लेंट रजिस्टर करण्याचे विदिन 7 डेज कंप्लेंट रजिस्टर झाली पाहिजे न्यू मोंढा पोलीस स्टेशनला. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तपास अधिकारी म्हणून जो आहे SP office Parbhani यांनी DYSP असावा अशी सुद्धा तरतूद केलेली आहे ऑर्डरमध्ये.
त्यामुळं आम्हाला खूप आनंद झालेला आहे वकील कम्युनिटीला. म्हणून आज रोजी आम्ही फटाके वाजवून बाबासाहेबांच्या मूर्तीला हार घालून अभिवादन केलेलं आहे आणि हा आनंदोत्सव साजरा करत आहोत. Thank you.
हा अत्यंत महत्वाचा विजय असा मानावा लागेल. भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीच्या नुकसानीच्या अनुषंगानं जी काही घटना घडलेली होती, तर त्या अनुषंगानं सोमनाथ सूर्यवंशी सारख्या एका उच्च शिक्षित विद्यार्थ्याला स्वतःचा जीव गमवावा लागला होता. पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्याचा जीव गेलेला होता. आज त्याच भारतीय संविधानाच्या चौकटीत बसून सोमनाथ सूर्यवंशीला न्याय माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं मिळवून दिलेला आहे.
ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी मोठा युक्तिवाद करून स्वतःची बाजू सोमनाथ सूर्यवंशीची मांडली. सोमनाथ सूर्यवंशी याच्या आईने सुद्धा सरकारने दिलेली मदत नाकारली, त्याही सुद्धा ठाम राहिल्या आणि हायकोर्टामध्ये या सर्व बाजूच्या.